सन्माननीय supreme court आनं नुकतंच एक judgment जाहीर केलं आणि ते judgment होतं चेक बाउन्स प्रकरणाविषयी. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपण ट्रान्झॅक्शन करत असताना बऱ्याच वेळा चेकचा उपयोग करतो. काही करार करायचे असले किंवा खरेदी विक्रीचे व्यवहार असतील त्यावेळेसही चेकचा उपयोग केला जातो. त्याचबरोबर बरेच लोक पैसे उसने देताना, उसने घेताना चेकचा वापर करतात. आणि मित्रांनो, आपण पाहतो की चेकच्या व्यवहारामध्ये बऱ्याच वेळा चेक दिला जातो आणि तो चेक केवळ जामीन म्हणून दिलेला असतो, परंतु चेक दिल्यानंतरही बरेच लोक पैसे देण्यास टाळाटाळ करतात, त्यासाठी बराच वेळ लावतात आणि कालांतरानं प्रकरणं court आमध्ये जातात. त्यामुळे मित्रांनो, आपण पाहतोय की सध्याच्या कालावधीमध्ये supreme court आपासून ते अगदी ट्रायल court आपर्यंत बऱ्याच मोठ्या प्रमाणात चेकच्या केसेस पेंडिंग आहेत, इतरही केसेस पेंडिंग आहेत, परंतु चेकच्या केसेस मोठ्या प्रमाणात पेंडिंग आहेत. त्याच्यावर निकालावर अपील होतं, अपीलवर अपील होतं आणि त्यामुळं ही जी केस आहे ती केस लांबत जाते आणि त्याचबरोबर ज्यांना पैसे दिलेले आहेत त्याचे पैसे अडकून बसतात. त्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान या पैसे देणारच होत असतं. तर अशी प्रकरणं पेंडिंग राहू नयेत यासाठी सन्माननीय supreme court आनं नुकतंच एक judgment जाहीर केलेलं आहे आणि त्या judgment मध्ये काही guidelines दिलेल्या आहेत. त्या guidelines विषयी आज आपण चर्चा करणार आहोत. तर त्या काय guidelines आहेत याविषयी आपण टप्प्याटप्प्याने चर्चा करणार आहोत. त्या guidelines मध्ये समन्स सर्व कसे करायचे याच्याबद्दलचे काही नवीन मोड्स supreme court आनं घालून दिलेले आहेत. त्याचबरोबर क्यू आर कोडविषयी ही महत्त्वाची गाईडलाईन supreme court आनं दिलेली आहे. तसेच या ज्या चेक बाउन्सच्या केसेस आहेत या केसेस कमीत कमी दिवसामध्ये निकाली काढण्यासाठी जे खालचे न्यायालय आहेत, म्हणजे ट्रायल court आहे, त्या ट्रायल court आला काही guidelines supreme सन्माननीय supreme court आनं घालून दिलेले आहेत. याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी आहे advocate tanaji waghmare. आपण बघता Z plus legal info M H twenty five. मित्रांनो, चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, ही जी केस आहे ही केस फक्त पक्षकारांसाठीच उपयोगाची नाही, तर या केसच्या माध्यमातून जे प्रॅक्टिस करणारे advocate आहेत, जे लोक करार करतात किंवा जे स्टुडंट्स आहेत त्या स्टुडंट्सलाही मोठ्या प्रमाणात या केसचा फायदा होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या केसचा नंबर मी अगोदर सुरुवातीला तुम्हाला सांगतो. Criminal appeal number one seven five five of two thousand ten, Sanjabij Tyari versus Kishore S Borkar and another's. आणि या केसचं judgment झालेलं आहे पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी. मित्रांनो, ही जी केस आहे ती चेक बाउन्स प्रकरणामध्ये म्हणजे एन I act मध्ये अतिशय महत्त्वाची माहिती देणारी ही केस आहे.
त्यामुळं आपल्या वन थर्टी एट केसेसमध्ये मोठ्या प्रमाणात चेंजेस होणार आहेत. वन थर्टी एट केसेस कशा प्रकारे चालवायच्या याविषयीची माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आणि या judgmentच्या माध्यमातून आपल्याला मिळणार आहे. मित्रांनो, याच्यामध्ये पहिली guidelines जी आहे ती guidelines म्हणजे कोर्टामार्फत आरोपींना समन्स पाठवले जातात, वॉरंट काढलं जातं, तरीही आरोपी हजर होत नाही, त्या समन्स त्या आरोपीला मिळत नाहीत किंवा तो घेण्यास टाळाटाळ करतो. supreme court नं असा एक मोड तयार केलेला आहे की त्या आधारे आपल्याला आपण कोर्टात केस दाखल केल्यानंतर त्याचं जे समन्स आहे ते समन्स आपण जो फिर्यादीचे advocate आहे ते फिर्यादीचे advocate स्वतः ताब्यात घेऊन ते पोस्टामार्फत पाठवू शकतात. त्याचबरोबर कोर्टामार्फत जी प्रक्रिया आहे ती कोर्टाची प्रक्रिया ही रेग्युलरली चालूच राहणार आहे, परंतु कोर्टाच्या प्रक्रियेमार्फत किंवा कोर्टाच्या समन्समार्फत त्या आरोपीला समन्स बजावणी जर नाही झाली आणि बाय हँड घेऊन जर कंप्लेनंटच्या advocate नं किंवा कंप्लेनंटनं त्या केसमध्ये समन्स सर्व केल्या तर त्या ज्या समन्स आहेत त्या समन्स त्या आरोपीला मिळाल्यात असं गृहीत धरलं जाईल. त्यामुळे आता यापुढं फक्त कोर्टामार्फतच समन्स पाठवणं गरजेचं आहे का असं नाही, तर कोर्टामार्फत समन्स रेग्युलरली जाणारच आहे. त्याचबरोबर हे जे आपण फर्स्ट समन्स घेतोय ते समन्स बाय हँड घेऊन आपण पोस्टामार्फत त्या आरोपीला पाठवू शकतो. काय होणार आहे की एकाच वेळेस कोर्टामार्फत ते समन्स जाणार आहे आणि कंप्लेनंट स्वतः बाय हँड घेऊन ते समन्सची बजावणी करणार आहे. तर अशा प्रकारचा हा नवीन मोड माननीय supreme court नं कंप्लेनंटला दिल्यामुळं समन्स सर्व्हिसचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते प्रॉब्लेम्स सॉल्व्ह होण्यास मदत होणार आहे. त्यामुळं त्या आरोपीला लवकरात लवकर समन्स सर्व होऊन केस फास्ट प्रोसीड होणार आहे. त्याच्यानंतर दुसरा मोड जो आहे तो दुसरा मोड म्हणजे electronic media mode. Electronic media म्हणजे काय, तर आतापर्यंत काय होतं की फक्त आपण कोर्टामार्फत समन्स पाठवल्यानंतरच त्या आरोपीला समन्स मिळाला असं गृहीत धरलं जात होतं. परंतु सन्माननीय supreme court नं या judgment आधारे इलेक्ट्रॉनिक मोड यापुढं अंगीकारावा अशा guidelines खालच्या कोर्टाला दिलेल्या आहेत. त्यामध्ये व्हॉट्सअप मार्फत पाठवलेली नोटीस, मेसेजनं पा पाठवलेली नोटीस, ईमेलनं पाठवलेली नोटीस, या नोटीसही यापुढं ग्राह्य धरल्या जाणार आहेत. या नोटीस काढत असताना प्रत्येक राज्यानं त्या act मध्ये तशी अमेंडमेंट करणं गरजेचं आहे. राज्यानं त्याच्यामध्ये इनिशिएटिव्ह घेऊन तशा प्रकारचे अमेंडमेंट करून तो act म्हणजे ती जी अमेंडमेंट आहे ती लागू करणं गरजेचं आहे. त्यासाठी प्रत्येक स्टेटला guidelines देऊन सन्माननीय supreme court नं इलेक्ट्रॉनिक मोडमध्ये समन्स सुरू करण्यासाठीच्या guidelines दिलेल्या आहेत. त्यामुळं काय होणार आहे की आपण एखाद्या आरोपीला जर समन्स सुरू होत नसेल किंवा वकिलांमार्फत नोटीस जर पाठवलेली असेल आणि ती नोटीस सर्व झालेली आहे किंवा नाही झालेली आहे, तर हे पाहण्याची आता गरज नाही. तर आता व्हॉट्सअपमार्फत आपण नोटीस पाठवली, ईमेलमार्फत पाठवली किंवा साधा जो टेक्स्ट मेसेज आहे त्या टेक्स्ट मेसेजद्वारे ही नोटीस जर पाठवली आणि त्याला जर ती प्रॉपरली नोटीस मिळाली असेल आणि त्या नोटीसची नोटीस त्यानं पाहिली असेल, त्याच्याबद्दलचं जे व्हॉट्सअपमध्ये ते समन्स सर्व झाले नोटिफिकेशन जर असेल तर त्या आरोपीला ते समन्स मिळालेलं आहे असं गृहीत धरलं जाईल. त्याचबरोबर ईमेलमधूनही जर नोटीस पाठवलेली असेल आणि ती नोटीस त्या आरोपीला मिळाल्याबाबतचं जर कन्फर्मेशन आलं तर ती नोटीस सर्व झाली असा त्याचा अर्थ किंवा असं त्याचा असं ग्राह्य धरलं जाईल. त्यामुळं जे आरोपी court मध्ये हजर होत नाहीत त्यांच्यासाठी या पद्धतीने आपण यापुढं समन्स पाठवू शकतो. त्यामुळं supreme court ने ह्या ज्या guidelines दिलेल्या आहेत या guidelines चा नक्कीच फायदा या कंप्लेनंटला होणार आहे. पण या इलेक्ट्रॉनिक मोड्समध्ये ज्या समन्स पाठवलेल्या जाणार आहेत, म्हणजे व्हॉट्सअपद्वारे, ईमेलद्वारे किंवा टेक्स्ट मेसेजद्वारे, याबाबतचं एक ॲफिडेविट त्या कंप्लेनंट किंवा त्या advocate नं त्या court मध्ये द्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये असं सांगायचं आहे की मी या आरोपीला व्हॉट्सअपमार्फत नोटीस पाठवलेली आहे, त्याचा मोबाईल नंबर हा एक्स वाय झेड आहे आणि त्याला या नोटीसचे समन्स सर्व झालेले आहे. त्यामुळं अशा प्रकारचं ॲफिडेविट त्या कंप्लेनंटला किंवा त्या advocate ला court मध्ये सादर करावं लागणार आहे. आणि अशा प्रकारचं जे समन्स आहे ते समन्स देत असताना जर चुकीच्या पद्धतीने दिलं असेल किंवा एखादा दुसराच नंबर घेऊन आपण त्याला समन्स सर्व झाले अशा पद्धतीनं तो आरोपीचा नंबर नसतानाही समन्स जर दिलं तर आणि त्या ॲफिडेविट तशा प्रकारचं ॲफिडेविट आपण court ात दाखल जर केलं तर त्याला त्या आरोपीला म्हणजे त्या कंप्लेनंटला किंवा कंप्लेनंटच्या advocate नं जर त्या ॲफिडेविट दिलेलं असेल तर त्याला त्याच्यामध्ये फॉल्स ॲफिडेविट दिल्यानंतर त्याच्यामध्ये कन्व्हिक्शनची तरतूद करण्यात आलेली आहे. त्यामुळं हा इलेक्ट्रॉनिक मोडचा वापर करत असताना जे आपण समन्स व्हॉट्सअपद्वारे पाठवणार आहोत, इतर दुसरे मार्ग आहेत त्या मार्गाने जर इलेक्ट्रॉनिक मीडिया आधारे आपण समन्स पाठवलं त्याबद्दलचं ॲफिडेविट देणं गरजेचं आहे. आणि ते ॲफिडेविट चुकीचं जर असेल किंवा तो मोड चुकीच्या पद्धतीने जर वापरलेला असेल तर त्यामध्ये कन्व्हिक्शनचंही प्रावधान करण्यात आलेलं आहे. यानंतरचा तिसरी मित्रांनो गाईडलाईन आहे ती म्हणजे क्यू आर कोड. मित्रांनो, बऱ्याच वेळा असं होतं की एन I एची केस चालू असताना दोन्ही पार्ट्यामध्ये कॉम्प्रोमाइज होत असते आणि कॉम्प्रोमाइज झाल्यानंतर जो आरोपी असतो तो आरोपी पैसे देण्यास तयार असतो किंवा फिर्यादीचे पेमेंट बाय कॅश देत असेल तर त्याबद्दल कसली तक्रार करण्याचं कारण नाही.
पण काही वेळेस त्या चेकच्या प्रकरणामध्ये चेक दिला जातो की बाबा ह्या वन थर्टी एटच्या प्रकरणामध्ये जे अमाऊंट आहे ती अमाऊंट मी या ह्या चेकद्वारे देतोय. म्हणजे अशा प्रकारची प्रकरणं घडू शकतात आणि घडलेली आहेत. त्यामुळं चेकवर पुन्हा चेक देऊन हे आता यापुढं पेमेंट करण्याची गरज नाही. जर खरंच त्या आरोपीच्या अकाउंटला पैसे आहेत किंवा तो उसने पैसे घेऊन त्या फिर्यादीचे पैसे देणार असेल तर त्यासाठी आता प्रत्येक court मध्ये क्यू आर कोड लावला जाणार आहे आणि या क्यू आर कोडच्या आधारे जे पेमेंट आहे ते पेमेंट त्या फिर्यादीला परत करता येईल. मग ते कुठल्याही कॉम्प्रोमाइजद्वारे जी इन्स्टॉलमेंट ठरलेली असेल ते इन्स्टॉलमेंटद्वारेही करता येईल किंवा डायरेक्ट फुल पेमेंटही करता येईल. पण त्याबाबतच्या आता यापुढं प्रत्येक court मध्ये क्यू आर कोड देण्यात येणार आहेत आणि त्या क्यू आर कोडचं कन्फर्मेशन त्यानं पेमेंट केल्यानंतर त्या क्यू आर कोडद्वारे जर कन्फर्मेशन झालं तर त्या केसमधून त्या आरोपीला सुटका मिळणार आहे. त्यामुळे ती केस फिर्यादीला विड्रॉल करावं लागणार आहे. त्यामुळं जास्तीत जास्त सोप्या पद्धतीनं या वन थर्टी एटच्या केसेसमध्ये supreme court नं guidelines देऊन त्या फिर्यादीचे पैसे कशा पद्धतीने वसूल होतील आणि केसचा निपटारा कशा पद्धतीने होईल याबाबतच्या guidelines सन्माननीय supreme court नं दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो चौथी गाईडलाईन जी आहे ती म्हणजे सिनॉप्सिस. आता हे सिनॉप्सिस काय आहे तर मित्रांनो सिनॉप्सिस आपण जी फिर्याद देतो त्या फिर्यादीमध्ये आपण फिर्यादीचं नाव, आरोपीचं नाव, कॉज ऑफ ॲक्शन, चेक कधी दिला, किती अमाऊंटचा चेक आहे, त्या चेकचा नंबर काय आहे, कुठल्या बँकेचा चेक आहे, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत आपण फिर्यादीमध्ये आपण ज्या सगळे लिहित असतो ते सगळं आता यापुढं सिनॉप्सिसमध्ये द्यावं लागणार आहे. फिर्याद द्या फिर्याद आपल्याला देत असताना त्या फिर्यादीच्या अगोदर आपल्याला अशा प्रकारचं सिनॉप्सिस बनवणं कंपल्सरी करण्यात आलेलं आहे. त्यामुळे यापुढे one thirty eight N I ॲक्टची कुठलीही केस दाखल करत असताना आपल्याला सिनॉप्सिस देणं कंपल्सरी करण्यात आलेलं आहे आणि अशा प्रकारचं सिनॉप्सिस जर नाही दिलं तर ती केस सबमिट करून घेतली जाणार नाही किंवा तिचा रजिस्ट्रेशन पडणार नाही, फाईल ती केस फाईल करून घेतली जाणार नाही. त्यामुळे मित्रांनो यापुढं आपण वन थर्टी एटच्या केसेस दाखल करत असताना जे सिनॉप्सिस आहे ते सिनॉप्सिस द्यावं लागणार आहे. मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या judgment चं या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये judgment ची लिंक दिलेली आहे, त्या लिंकमध्ये सिनॉप्सिस कशा पद्धतीचं आहे ते सविस्तर सिनॉप्सिस आपल्याला पाहता येईल. त्यानंतर मित्रांनो पाचवी जी गाईडलाईन आहे ती गाईडलाईन म्हणजे section one forty three A. हा जो एन I ॲक्टबद्दलचा section आहे त्यामध्ये वीस टक्के अमाऊंट प्रकरण वीस टक्के अमाऊंट वसुलीबाबतची हे जे सेक्शन आहे या सेक्शनमध्ये थोडी स्पीडी ट्रायल करण्यासाठी सन्माननीय supreme court नं डायरेक्शन्स दिलेले आहेत. यामध्ये बऱ्याच वेळा असं झालेलं आहे की फिर्यादीनं section one forty three A खाली अर्ज दिला आणि त्यामध्ये आरोपीकडून वीस टक्के चेकमध्ये जी नमूद रक्कम आहे त्या न नमूद रकमेच्या वीस टक्के रक्कम ही फिर्यादीला मिळावी याबद्दलचे बरेच अर्ज दिलेले आहेत आणि ते अर्ज त्या त्या ट्रायल court नं मंजुरी केलेल्या आहेत. परंतु वीस टक्के रक्कम ही जी रक्कम आहे ही रक्कम वसूल करण्यासाठी मोठ्या प्रमाणात अडचणी येत होत्या आणि या अडचणीवर तोडगा काढण्यासाठी सन्माननीय supreme court नं ट्रायल court ला काही guidelines दिलेल्या आहेत. त्यामध्ये ही जी वीस टक्के रक्कम आहे ती प्रॉम्प्टली वसूल करण्यासाठीच्या guidelines दिलेल्या आहेत. हा जो फिर्यादी आहे त्या फिर्यादीला थोड्या प्रमाणात रिलीफ मिळण्यासाठी या section वन फोर्टी थ्री एचं तंतोतंतपणे पालन करण्याच्या guidelines सन्माननीय supreme court नं जे सबसिडरी court आहेत किंवा ट्रायल कोर्ट्स आहेत त्या ट्रायल कोर्ट्सना guidelines दिलेल्या आहेत. त्यामुळं यापुढं जे वीस टक्के रक्कम वसूल होण्यासाठी जी दिरंगाई होत होती किंवा जो उशीर होत होता तो उशीर आता टाळला जाणार आहे. यानंतरची गाईडलाईन आहे मित्रांनो समरी ट्रायलबद्दलची. मित्रांनो, आपण पाहतो की ज्या section वन थर्टी एटच्या केसेस आहेत या केसेस दाखल केल्यानंतर फिर्यादीला वाटतं की आपले पैसे आता चेक चेक court मध्ये दाखल केल्यानंतर त्याला लवकरात लवकर पैसे मिळतील या आशेवर फिर्यादी असायचा. प्रकरण दाखल केल्यानंतर त्या आरोपीला कुठल्याही प्रकारच्या समन्सची बजावणी होत नव्हती किंवा अशी जी प्रकरणं आहेत ती प्रकरणं चार वर्ष, पाच वर्ष, सात वर्ष इतक्या मोठ्या वेळापर्यंत प्र बऱ्याच court मध्ये पेंडिंग आहेत. बरीच प्रकरणं अशा प्रकारची पेंडिंग आहेत, त्यामध्ये कुठल्याही प्रकारची रिलीफ त्या कंप्लेनंटला मिळत नाही. ही रिलीफ त्या कंप्लेनंटला मिळण्यासाठी यापुढं सन्माननीय supreme court नं जे ट्रायल court आहे त्या ट्रायल court ला काही guidelines दिलेल्या आहेत की ह्या ज्या समन्स ट्रायल आहेत ह्या समन्स ट्रायल बंद करून यापुढं समरी ट्रायलमध्ये त्या केसचं रूपांतर करण्यात यावं आणि जास्तीत जास्त स्पीडनं ती केस चालवण्यात यावी, त्यामध्ये स्पीडी ट्रायल घेण्यात यावी. त्याचबरोबर या केसमध्ये कशा पद्धतीनं ते जे दोन पार्ट्याज आहेत त्या पार्ट्याजमध्ये कॉम्प्रोमाइज करता येईल किंवा त्या केसमध्ये जास्त प्रमाणात जास्त स्पीड घेऊन ते प्रकरण स्पीडी ट्रायलनं चालू चालवता येईल अशा प्रकारच्या डायरेक्शन्स सन्माननीय सर्वोच्च न्यायालयानं ट्रायल court ला दिलेले आहेत. आणि एवढंच नाही तर यामध्ये ट्रायल court ला असंही बंधन आहे, ती केस जर समरी ट्रायलप्रमाणे चालत नसेल त्याबद्दलचं जे रिझन आहे ते रिझन ट्रायल court नं ते judgment मध्ये द्यायचं आहे. स्पीडी ट्रायलनं का चालवलेली नाही किंवा ती समरी ट्रायलनं केस का चालवलेली नाही याबद्दलचं रिझन यापुढं प्रत्येक ट्रायल court ला द्यावं लागणार आहे. आणि त्याच्यामधील ज्या काय अडथळ्याच्या ज्या त्यामधील कुठल्या प्रकारच्या अडथळे आलेले आहेत किंवा ही केस चालवण्यासाठी का उशीर होतो याबद्दलची रिझन यापुढं प्रत्येक वन थर्टी एट केसमध्ये ट्रायल court ला द्यावं लागणार आहे. मित्रांनो, यानंतरची गाईडलाईन आहे कॉम्प्रोमाइज बाबतची. तर मित्रांनो, कॉम्प्रोमाइज बाबतची म्हणजे काय, तर एखाद्या केसमध्ये फिर्यादी आरोपीकडून फिर्यादी आणि आरोपीमध्ये कॉम्प्रोमाइज होते आणि कॉम्प्रोमाइज झाल्यानंतर त्या प्रकरणामध्ये हप्ते पाडून दिले जातात किंवा दोघांमध्ये ठरलं जातं किंवा लाखात चेक असेल तर चार हप्त्यामध्ये केस मिटवण्यात यावी किंवा तशा पद्धतीचं एक पुरुषीस ट्रायल court ामध्ये देण्यात येत होती. परंतु यापुढं काय होणार आहे की जे कॉम्प्रोमाइज आपण करणार आहोत, म्हणजे आरोपी आणि फिर्यादी, ही कॉम्प्रोमाइज फक्त दोमा दोघांमध्येच नाही, तर त्यामध्ये court ला आपण सांगायचं की अशी अशी आमची कॉम्प्रोमाइज ठरलेली आहे आणि court ला जर योग्य वाटलं तर त्या कॉम्प्रोमाइजला court मान्यता देणार आहे किंवा ते court त्याला मान्यता द्यायची का नाही किंवा हप्ता किती ठरवायचा याबद्दलचे अधिकार आता यापुढं court ला देण्यात आलेले आहेत. त्यामुळे फक्त फिर्यादी आणि आरोपीने ठरवून उपयोग नाही, तर आता यापुढं ही जी कॉम्प्रोमाइज आहे किंवा ते इन्स्टॉलमेंटमध्ये जे पैसे घेतले जाणार आहेत, आरोपीकडून फिर्यादीला दिले जाणार आहेत, तर ते त्याचा जे इन्स्टॉलमेंट आहे ते किती ठरवायचं याबाबतचे अधिकार आता यापुढं ट्रायल court ला देण्यात आलेले आहेत. त्यामुळे फक्त आता कॉम्प्रोमाइज करत असताना दोघांमध्येच कॉम्प्रोमाइज नाही, तर त्याच्याबद्दलच्या सूचना आणि किती हप्ता घ्यायचा किंवा कुठल्या किती हप्त्यामध्ये ती केस संपवून टाकायची याबद्दलच्या guidelines ट्रायल court ला सन्माननीय supreme court ने दिलेल्या आहेत. त्याचबरोबर याच्या व्यतिरिक्त आणखी काही महत्त्वाचे guidelines या judgment आधारे दिलेले आहेत. ठळक ज्या guidelines आहे मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगितलेल्या आहेत. judgment जर आपण पाहिलं तर judgment मध्ये भरपूर अशा guidelines सन्माननीय supreme court नं ट्रायल court ला दिलेल्या आहेत, फिर्यादीला दिलेल्या आहेत, आरोपीला दिलेल्या आहेत आणि केस कशा पद्धतीने चालवायची, समन सर्व करण्यासाठी कुठले मोड्स वापरायचे याबद्दलच्याही guidelines सन्माननीय supreme court ने दिलेल्या आहेत. त्याचबरोबर इतरही ज्या guidelines आहेत त्या आपण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी या judgment ची लिंक दिलेली आहे, त्या लिंक आधारे आपण पाहू शकता. सिनॉप्सिस कशा पद्धतीने द्यायचं आहे हे पण आपल्याला या judgment आधारे आपल्याला पाहता येईल. त्यामुळं एकूण मित्रांनो, आता यापुढे ज्या वन थर्टी एटच्या केसेस आहेत त्या केसेस जास्त दिवस चालणार नाहीत किंवा त्यामध्ये मोठ्या प्रमाणात उशीर होणार नाही. ही ह्या ज्या केसेस आहेत त्या आपल्याला समरी ट्रायलप्रमाणे ज्या पुढे चालवावं लागणार आहेत, त्यामध्ये फिर्यादीचा फायदा होणार आहे आणि आरोपी जो आहे तो आरोपीलाही त्या पद्धतीने त्याने जे पैसे घेतलेले आहेत किंवा जो करार केलेला आहे त्या कराराची पूर्तता किंवा त्या पैशाची पूर्तता लवकरात लवकर करणार आहे. तर मित्रांनो, हा होता section one thirty eight cheque bounce केसबाबतचा एक supreme court चं, सन्माननीय supreme court चं judgment. या judgment मध्ये काही गोष्टी फिर्यादीच्या फायद्याच्या आहेत, काही गोष्टी आरोपीच्या फायद्याच्या आहेत. तर तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटलं याबद्दलच्या कमेंट कमेंट बॉक्समध्ये राईट डाऊन करा. चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.